लोकमंगल फाऊंडेशन संचलित अन्नपूर्णा योजनेच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः अन्नपूर्णा देवीच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आध्या कुलकर्णी हिने स्वागत गीत सादर केले.
आज हम देवकी भारती पूजन करे आज हम, स्वागतम स्वागतम स्वागतम.
या प्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून स्त्री रोगतज्ञ डॉक्टर सारिका देगावकर, ॲडव्होकेट वैशाली बागल कुलकर्णी, प्रोड्युसर कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टर सौ वैशाली वाले, अश्विनी कोरके, MPSC उत्तीर्ण भगिनी सरोजिनी आणि संजीवनी भोजने, सखी वन स्टॉप सेंटरच्या स्वाती आलुवालिया, सुजाता बत्तुल या उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. याबरोबरच महिलांसाठी विशेष संगीत खुर्ची आणि टिकली लावण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रथम विजेत्या मनीषा हिरदुग्गी आणि द्वितीय विजेत्या अर्चना आघाव या ठरल्या. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक साडी, पर्स आणि बुके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सर्व उपस्थित महिलांना देखील भेटवस्तू देण्यात आले. सर्व महिलांसाठी स्वादिष्ट अल्पोपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना लोकमंगल फाउंडेशनच्या विभाग प्रमुख दीपाली कोठारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राधिका जाधव यांनी केले, तर आभार दीपा नंदुरकर यांनी मानले. या प्रसंगी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.